माझे नाव अनुष्का संभाजी वाबळे. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. शाळेचे नाव मुरलीधर अण्णा होनराव श्रीगोंदा माध्यमिक विद्यालय. माझा वक्तृत्वाचा विषय मांडते, लाभले आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी. जगदंब जगदंब जगदंब. मराठीची मराठी महाराष्ट्राची शान आहे. मराठी महाराष्ट्राची शान आहे, जिचा सगळ्या जगाला अभिमान आहे, जिचा सगळ्या जगा जगाला अभिमान आहे, जी इतकी महान आहे, जी इतकी महान आहे, म्हणून आम्ही मराठी बोलतो याचा अभिमान आहे, म्हणून आम्ही मराठी बोलतो याचा अभिमान आहे. थोर पुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला वंदन करून मी माझ्या वक्तृत्वास सुरुवात करते. खरंच काय भाग्य आहे आमचं. पाच खंड, त्यातून जन्म झाला तर कुठे? भारत राष्ट्रात आणि महाराष्ट्र राज्यात, आणि आमची मातृभाषा मराठी. या मराठी भाषेचं वैशिष्ट्य असं की वळवावी तशी वळती, पण वेळ आल्यावर मुसक्या पण आवळती, आणि म्हणून अभिमान वाटतो वाटतो आम्ही बोलतो मराठी. हो, आम्ही मराठी बोलतो याचा अभिमान वाटतो. प्रत्येक महाराष्ट्रवासियाला या गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही मराठी बोलतो. मराठीचा आज तडजोड करण्याचा विषय आहे की इंग्लिशने मराठीची जागा घेतली आहे, इंग्रजी भाषा मराठीची जागा घेऊ पाहत आहे. खरं तर मराठी भाषा एवढी समृद्ध आहे, सोपी आहे, तरीही आमच्या महाराष्ट्रातील लोकांना वाटते की इंग्लिशने मराठीची जागा घ्यावी. ज्या राष्ट्रातील लोक मातृभाषा मराठी वापरतात त्या राष्ट्रातील लोकांना तुच्छ दर्जाचे स्थान कोणत्या राष्ट्राने सांगितले की त्यांना तुच्छ दर्जाचे स्थान लाभले आहे? हो, सगळ्यांना वाटते की इंग्लिश इंग्लिश भाषा बोलणे श्रेष्ठ आहे, पण मराठी भाषा बोलणे ही माझ्या राष्ट्राची संस्कृती आहे. मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा तर तर्खडकर. हो, या मराठी भाषेचे अनेक इतिहासकारांनी, अनेक साहित्यकारांनी फार मोठे कौतुक आणि गीता, ग्रंथ, साहित्य लिहिले आहे. त्यांचा अभिमान वाटतो या महाराष्ट्रवासियांना की अनेक बाहेर लोकातील येऊन बाहेर राष्ट्रातील येऊन लोकांनी आपल्या मराठीची कौतुके, मराठीचे साहित्य लिहिले आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील लोकांनाच आपल्या मराठीचा अभिमान नाही. काल परवा आम्ही एका काकांकडे गेलतो, त्यांच्या बायकोने आमचं स्वागत केलं, welcome, please come. आम्ही म्हटलो आपण ग्रामीण भागातून आलेलो आहोत आणि आपण मराठीमध्येही संवाद साधू शकतो. तर त्या त्या स्त्रीचं उत्तर ऐकून आम्ही तर चकितच झालो. ती बोलली की आम्ही फक्त घरातील काम करणाऱ्या येणाऱ्या बायांसाठीच मराठी बोलतो. तर आम्ही म्हटलं असं का? जर मराठी बोलणे हा तुम्हाला तुच्छ दर्जाचा किंवा वाईट असं वाटत असेल तर इंग्लिश बोलणे श्रेष्ठ नाही, मराठी इंग्लिश बोलणे श्रेष्ठ असेल तर मराठी या माझ्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, तिचा अपमान नाही होणार का? तर तेव्हा त्यांचं काहीच उत्तर आलं नाही. आम्हाला वाईट वाटले. जेव्हा गुजरातमधील आम्ही विमानतळावर उतरलो तेव्हा तेथील एक फ्रान्सवरून आलेला व्यक्ती फार शांत आणि सोप्या पद्धतीने गुजराती बोलत होता. आम्हाला वाटलं की हा व्यक्ती तर टापटीप फार शिकलेला दिसतोय आणि हा इतका शुद्ध गुजराती कसा बोलतोय. आम्ही त्याला विचारलं तर तो म्हटला की या विमानतळावरच मला ग-, गुजराती भाषेमध्ये इंग्लिश भाषेचं ट्रान्सलेट कसं करायचं हे पुस्तक दिलं आहे आणि तेवढी वाक्यरचना माझ्यासाठी पुष्कळ आहे. मग आम्हाला वाटले की गुजरातील विमानतळावर गुजरातमधील विमानतळावर गुजराती भाषेचं पुस्तक दिलं जात आहे, मग माझ्या महाराष्ट्रातील मुंबईमधील विमानतळावर मराठी भाषेचं पुस्तक का दिलं जात नाही? तर मुंबईतील लोकच इंग्लिश बोलतात, मग मराठी भाषेचा उपयोग काय? असं वाटतं की मराठी भाषा इतकी तुच्छ आहे का? आम्ही गाव ग्रामीण भागातून आलेलो लोक, आम्ही ग्रामीण भागात राहतो म्हणून आम्हाला गावठी बोललं जातं, आम्ही मराठी वापरतो म्हणून आम्हाला गावठी बोललं जातं, आम्ही संस्कृती जप जपतोय म्हणून आम्ही गावठी का, हा प्रश्न पण या मनाला कधीतरी पडतो. आम्हाला पुस्तकं जास्त पुस्तकं मिळत नाही, पण जेवढी भेटतेत ना तेवढ्यांचा अभ्यास करून आम्ही आमची मराठी भाषा प्रत्येक मनामध्ये जागी करण्याचा प्रयत्न करतोय. या सरकारने महाराष्ट्रातील असं ठरवलंय की M P S C, U P S C, I P S, P S I या स्पर्धा परीक्षेमध्येही जेव्हा हिंदी आणि इंग्लिश भाषांचा उपयोग केला जातो इंटरव्ह्यूसाठी, तर मराठीचा का नाही? यालाही ऑप्शनमधून मराठी भाषा दिली आहे. हो, या मराठी भाषेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि या मराठी भाषेचा वारसा पुढे नेण्यासाठी सरकारने हे पाऊल उचललं आहे. प्रत्येक राष्ट्रात, प्रत्येक राज्यात वेगवेगळी भाषा बोलली जाते, वेगवेगळ्या गोष्टींचा, वेगवेगळ्या राजांचा त्यांना अभिमान आहे, पण माझ्या मराठी भाषेचा जगात जगालाही अभिमान आहे. इतकी थोर आमची मराठी भाषा आहे. आम्हाला लाभले भाग्य, आम्ही बोलतो मराठी. खरंच हे वाक्य ऐकलं तर मनात एक नवीन प्रेरणा जागी होते. जेव्हा स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये सभे सभेमध्ये भाषण करायला गेले तेव्हा खाली बसलेल्या लोकांना वाटले की अवघा बावीस वर्षाचा मुलगा भगवे कपडे घातलेला काय बोलू शकणार. त्यांच्या तोंडातून पहिले शब्द आले, माय ब्रदर्स अँड सिस्टर्स, माझ्या बंधू आणि भगिनींनो. हे शब्द ऐकताच टाळ्यांचा कडकडाट झाला. सर्वांना वाटले की या मराठी भाषेचं संस्कार कसे आहेत हे हा ठसा उमटवणारे ते स्वामी विवेकानंद, जगाची भ्रमंती करणारे स्वामी विवेकानंद यांनी अमेरिकेमध्ये जाऊन आपली मराठी भाषा काय होती हे सांगितलं. ते जेव्हा जेवायला गेले तेव्हा त्यांनी चमचा काढून साईडला ठेवला आणि हाताने जेवण करू लागले. तर तेथील लोकांनी प्रश्न विचारला आणि हसू लागले की किती मूर्ख माणूस आहे की हाताने जेवण करतोय. तर स्वामी विवेकानंद म्हटले, तुमचा तो चमचा अनेक लोकांच्या तोंडामध्ये जातोय, माझा हात आहे ना फक्त माझ्याच तोंडामध्ये जातोय. हे उत्तर ऐकून ते माणसं गप्प बसले.
त्यांच्या त्या वा त्यांच्या त्या उत्तराचा परिणाम तेथील लोकांच्या मनावर तर नक्कीच झालाय, पण माझ्या महाराष्ट्रातील लोकांच्या मनावर होत नाही याची खंत वाटते. हो, मराठी भाषा एवढी तुच्छ आहे का जी बोलल्या बोलण्यासाठी पण मराठी भाषेची लाज वाटते. इंग्लिश भाषा बोलताना आपण उच्चार करतो का? माझी मराठी गावठी भाषा कमी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही मराठीने मोलाचे स्थान पत्करले होते आणि अनेक राजांचे इतिहास, अनेक वीर वीर इतिहासकारांचे इतिहास ज्या भाषेने जपून ठेवले ती माझी भाषा मराठी. म्हणून अभिमान वाटतो या मराठी प्रांतात जन्माला आल्याचा, पण खंतही वाटते कुठेतरी की कुठं कमी पडतोय आम्ही, काय काय कमी पडतोय की आमची मराठी भाषा आज निकट बिकट परिस्थितीमध्ये आहे. हो, या मराठी भाषेचा अभिमान तर आहेच, पण एकीकडे या मनात एका कुठेतरी कोपऱ्यात एक कुल किलबिल चालू आहे, चलबिचल चालू आहे. ज्यावेळी संत तुकोबा तुकोबारायांनी आपल्या ग्रंथा गाथा पाण्यात बुडवले होते तेव्हा ते वरती आले होते. तब्बल नऊ दिवस ते पाण्यात होते. इंद्रायणी मातीच्या डोहात होते, तरीही त्या वरती आल्या आणि आमची मराठी भाषा आमच्या डोळ्यासमोर असूनही आम्ही तिला बुडवत चाललोय. वाईट वाटतं या मनाला की मराठी भाषेची एवढी बिकट परिस्थिती का? जर प्रत्येक महाराष्ट्रातील लोकांनी, प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तींनी या भाषेला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तर ही भाषा नक्कीच समृद्ध होईल, सोपी होईल असे मला वाटते. या भाषे या भाषेसाठी या मराठी भाषेचा दिन वर्षातून एकदा नाही, मराठी बोलणाऱ्या व्यक्तीसाठी हा मराठी भाषा दिन रोजच आहे. कारण मराठी शब्द आमच्या तोंडातून तर रोजच निघतात, मग मराठी राज्यभाषा दिन एकदाच का? या महाराष्ट्र राज्याची भाषा मराठी आहे याचा या महाराष्ट्रातील लोकांना अभिमान नाही ह्याची खंत तर वाटतेच, पण त्यातून मनात एक नवीन नवीन विचार येतो की हो, हीच ती मराठी का? याच मराठी भाषेने याच मराठी भाषेने जगायला शिकवलं, मारायला शिकवलं, इतिहास घडवला, हीच ती मराठी का? हो, या मराठीने अनेक लोकांना आशा दिली, दिशा दिली, अनेक लोकांना पराभवासाठी विजयासाठी आणि पराभवातून विजय कसा मिळवाय मिळवायचा हे सांगून दिले. ती भाषा माझी मराठी आणि तीच भाषा आज मोडीला आली आहे, तिची बिकट परिस्थिती झाली आहे. असं म्हटलं जातं की दोन दोन हजार दोन हजार सव्वीस मध्ये भारत महासत्ता होईल, पण असं मला वाटत नाही. कारण काही लोकांना ग्राह्य धरून जे महिन्याला लाखो रुपये पगार घेतात त्यांना काय ग्राह्य धरून असं ठरवलं जात नाही ना. काही लोक डिग्री घेऊन गावात तसेच फिरतायत, त्यांच्या नोकरीचा प्रश्न आणखीनही सुटलेला नाही आणि आपण म्हणतो माझा भारत महासत्ता होईल. कसं बनणार भारत महासत्ता जर ही संस्कृतीच नष्ट होत चालली आहे? मातृभूमीविषयीचा आदर, प्रेम प्रत्येक व्यक्तीच्या मनात राहायला हवा, तो नष्ट होत चाललाय आणि मग करणार तरी काय? महाराष्ट्रवासियांनी याचा विचार केला पाहिजे. माझी भाषा परत नव्याने कशी समृद्ध होईल, परत नव्याने माझ्या भाषेचा जास्त उपयोग कसा करता येईल, यासाठी अनेक राष्ट्रांमध्ये अनेक संस्था आहेत, तर माझ्या भा भारतामध्ये एकही संस्था नाही असे का? हो, माझ्या महाराष्ट्रातही अनेक संस्था होत्या ना, अनेक संस्थांची त्याला गरज नव्हती, तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा या भारताला राज्यघटना दिली, सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या भारतात ती राज्यघटना लागू झाली, तेव्हा त्या राज्यघटनेमध्ये असे नमूद करण्यात आले होते की जरी महाराष्ट्राची मातृभाषा मराठी असली तरी प्रत्येक धर्मियाला, प्रत्येक प्रांतातील लोकाला या त्यांच्या भाषेचा अभिमान असतो आणि भाषेचा अभिमान म्हणून प्रत्येक भाषेचा आदर करणे हे त्या हे त्या संविधानामध्ये नमूद केलेले आहे. पण हेही तेवढेच खरे आहे, महाराष्ट्रात राहून माझ्या मराठीला कोणी विसरू शकणार नाही याचा अभिमान वाटतो. मराठी भाषेला पुढे घेऊन जायचे असेल तर मराठीचा विचार करा. जर गुजरातमध्ये विमानतळावर असं पुस्तक दिलं जातंय तर मग माझ्या मुंबईत पण दिलं पाहिजे. जास्त वेळ घेत नाही, फक्त मराठीला पुढे येण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.